नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र येतील का याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांनी याबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी पुन्हा एकत्र येणार की नाही यावर मी बोलणार नाही, पण निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदींची वेळ मागितली होती, असा मोठा गौप्यस्फोट दीपक केसरकर यांनी यावेळी केला आहे. त्यामुळे पडद्यामागे नेमकं काय काय घडत आहे असा प्रश्न दीपक केसरकर यांना विचारण्यात आला. तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी हा प्रश्न उपस्थित केला. ठाकरे मोदींवर व्यक्तिगत बोलले, त्यांना माफी मिळणार की नाही ते माहिती नाही. ज्या प्रकारे भाषण झालं ते योग्य नव्हते. मोदींचं यश वैयक्तिक आहे. मोदींची सुप्त लाट महाराष्ट्रात असल्याने आम्ही लोकसभेत 41 जागा शुद्ध मिळवू. पडद्यामागे काय घडेल हे सांगता येत नाही, पण इथे शिवसेनेचं नेतृत्व हे एकनाथ शिंदेच करतील असं दीपक केसरकर यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान आमदार एकनाथ खडसे यांच्यावर बोलणार नाही, कारण ते वरिष्ठ नेते आहेत, अनेक फॅक्टर कारणीभूत आहेत असं दीपक केसरकर यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान खोटा प्रचार झाला की राज्यघटना बदलली जाणार, याला लोक बळी पडली, पण आम्हीच आघाडीवर राहू. मी जुना शिवसैनिक नाही, नवीन आलेला शिवसैनिक आहे असं देखील यावेळी दीपक केसरकर म्हणाले आहेत. दरम्यान एक्झिट पोलने वर्तवलेले आकडे मला मान्य नाहीत. काही वृत्तपत्रांचं नेटवर्क राज्यात आहे, ज्यांनी आम्हाला 35 जागा दाखवल्या आहेत, तर 12 जागा या महाविकास आघाडीला दाखवल्या आहेत. आम्हाला 35 जागा मिळतील. मोदीची लाट होती, याचा फरक दिसेल. काही ठिकाणी फतवे निघाले, याचा फायदा काही प्रमाणात उद्धव ठाकरेंना मिळेल. तिकीट वाटप करताना 5 जागांवर आम्ही तिकीट उशिरा दिल्या, नाशिकच्या जागेवरही उशीर झाला. या चुका भविष्यात होणार नाहीत अशी प्रतिक्रिया दीपक केसरकर यांनी दिली आहे. एवढेच नाही तर मराठा आंदोलनाचाही फटका बसला आहे. दोन्ही बाजू नाराज झाल्या आहेत. समाजात नाराजी होती, ह्या जखमा भरल्या की यश निश्चित आहे. बाळासाहेबांनी ज्यांना जागा दाखवली त्यांनीच फतवे काढले. एवढंच नाही तर आपल्याला लोकांचा सपोर्ट मिळाला नाही म्हणून ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे पळ काढत आहेत. त्याचबरोबर खासदार संजय राऊत देशातील सर्वात विद्वान आहेत असा टोला देखील यावेळी दीपक केसरकर यांनी लगावला आहे. मात्र त्यांच्या या दाव्यांना राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर मोदी आणि ठाकरे पुन्हा एकत्र येतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.